सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीतर्फे काव्यरत्नावली चौक येथे आरमार व किल्ले प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. उद्घाटन समितीचे अध्यक्ष माजी उपमहापौर कुलभूषण पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. शिवकालीन आरमाराची बांधणी कशा पद्धतीची होती त्याचे मॉडेल्स प्रदर्शनात सादर करण्यात आले आहेत. किल्ले बांधणीत विविध प्रकारचे किल्ले विद्यार्थ्यांनी तयार केले असून यात पंचवीस शाळांनी सहभाग घेतला होता. बेचाळीस किल्ले बनवण्यात आले आहेत. यात अडीचशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. पुरंदर, तोरणा, सिंहगड, लोहगड यासारखे अनेक किल्ले साकारण्यात आले. प्रदर्शनाच्या उद्घाटनाप्रसंगी Shambhu Patil, doctor K D Patil, Ashwini Deshmukh, Purushottam Chaudhari, Leena Pawar, Vinod Deshmukh, Ram Pawar यांच्यासह समितीचे सदस्य उपस्थित होते.
या सगळे इकडे. घोषणा चालू ठेवा.
जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जिजाऊ जय शिवराय, जय जिजाऊ जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय.
आज आपण इथे छत्रपती शिवराय हे
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती येणाऱ्या एकवीस तार एकोणीस तारखेला आहे. त्या निमित्ताने जळगाव शहरामध्ये विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आज आपण बघत असाल तर स्वराज्याच्या आरमाराच्या प्रदर्शनाचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. त्याचबरोबर किल्ले बनवा ही स्पर्धा पंधरा तारखेला घेण्यात आलेली होती. ती सर्व जळगावकर शहरांसाठी, शहरवासियांसाठी ती पाहण्यासाठी प्रदर्शन ते खुलं ठेवण्यात आलेलं आहे. ते एकोणीस तारखेपर्यंत संध्याकाळपर्यंत आहे. त्यामध्ये अनेक शाळांच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता व त्यांनी त्या ठिकाणी उत्कृष्ट असे किल्ले जे छत्रपती शिवाजी महाराजांनी गुणवत्तापूर्वक किल्ले बनवले होते व जे त्यांच्या क्रांतीने, त्यांच्या ताकदीने त्यांनी गनिमी काव्याने मिळविलेले होते, अशा सर्व किल्ल्यांचं प्रदर्शन या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. स्पर्धा या ठिकाणी झालेली आहे. आत्ताच जसं आमच्या महेश पवारांनी सांगितलं, त्या आरमाराचं देखील प्रदर्शनाचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. अठरा तारखेला या ठिकाणी महिलांची बाईक रॅली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. एकोणीस तारखेला सकाळी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून या ठिकाणी प्रदर्शन व रॅलीचे सुरुवात होऊन त्या ठिकाणी अश्वधारी आपले मावळे असतील, अश्वधारी जिजामाता असतील, अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराज असतील, असे देखाव्यांचे देखील सजीव देखाव्यांचे त्या ठिकाणी प्रदर्शन आलेलं आहे. हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचे तीनशे पन्नासवे वर्ष असल्या कारणाने त्या ठिकाणी शिवराज्याभिषेकाच्या सोहळ्याचे देखील चित्रफीत त्या ठिकाणी या प्रदर्शनामध्ये किंवा त्या ठिकाणी रॅलीमध्ये त्या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.